सोनूज पप्पा, काही दिवस गेले आणि ढिरी झाली हो तुमची.
काय?
त्याचा काही इलाज करा, चांगली नाही दिसत ती.
सांग मग तू इलाज.
याम करा याम.
काय आयाम का आयाम काढला तो आता?
हे पा.
हम्म.
असं करायचं.
छान आयाम आहे.
हम्म.
पण हा मानेचा आयाम आहे, याला पोटाला कसा फरक पडन?
अहो सोनूज पप्पा, पडतो, पो- पोटाला फरक पडतो.
पडन?
हम्म.
कधी कधी करायचा मग हा आयाम?
संध्याकाळी जाऊ आपण मटण आणलं आणि मी म्हणलं, सोनूज पप्पा, तुम्हाला पीस पीस देऊ का?
हा. हा.
तवा. आणि जर आपण गुलाबजामू केले आणि मी म्हणलं, सोनूच्या पप्पा, प्लेटभर गुलाबजामू खाता का?
हा. हा.
तवा. आणि आपण गावाला गेलो हा, आणि मा भाऊ म्हणला, दाजी, तुम्हाला कोंबडं करायचं का?
पाहुण्याच्या घरी. हा.
तवा. असं याम करायचं सोनूज पप्पा.
हा, मी करून दाखवू का?
हा.
आता तो मटण आणलं घरी.
हा.
तू म्हणली, सोन्याचे पप्पा, तुम्हाला पीस पीस देऊ का?
हा. हा. तवा करायचा.
हा, कसा?
असा करा.
दे शिवकन्या, दे दे शिवकन्या, मला पीस पीस दे. तो गुलाबजामुन केले तर मी म्हणत, गुलाबजामुन दे शिवकन्या, मला प्लेट भरून गुलाबजामुन दे. आणि आपण पाहुण्याच्या गावाला गेलो तो भावाच्या, तो भाऊ म्हणला, कोंबडी कापू? तर मी म्हणत, हा कापा, आपली काहीच हरकत नाही, कापा कोंबडी, मला लेग पीस ठेवा.
राहू द्या बाय.
आणि मला लेग पीस ठेवा.
सोनूज पप्पा, नका करू.